Diksha computer languages मध्ये आपलं मी सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आपल्याला काय करायचंय, Excel मध्ये आपल्याला if फंक्शनचा यूज काय असतो ते आज आपल्याला शिकायचं आहे. सगळ्यात जास्त if फंक्शनचा Excel मध्ये उपयोग होतो, म्हणजे यूज करतात. तो if function काय करतो, आपल्याला उत्तर एक लॉजिक टेस्ट आपल्याकडून घेतो आणि ती लॉजिक टेस्ट ट्रू आहे का फॉल्स आहे याचं कंपॅरिझन आपल्याला काढून तो देत असतो. तर Excel मध्ये आपण if function कशा प्रकारे यूज करू शकतो ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार. आणि हा आपल्याकडे डेटा आहे एक फॉर्मॅटमध्ये. तर बघा, एक आपल्याकडे कस्टमर आहे, म्हणजे आपलं एक दुकान आहे, एक शॉप आहे. त्या शॉपमध्ये आपल्याला किती रुपये प्रॉफिट झाला आणि किती रुपये लॉस झाला आणि काय झालंय, किती रुपये झाले ते मला सगळं काढून मला माझ्या बॉसला एक रिपोर्ट द्यायचा आहे. तर बघा, समोर तुम्हाला डेटा दिसतोय, सिरियल नंबर दिसतोय, कस्टमरचं नाव दिसतंय, आयटम दिसतंय, परचेस किती रुपयाने केलं आणि सेल्स किती रुपयाने केलं आणि त्याचा किती रुपये आपल्याला प्रॉफिट झालाय, लॉस झालाय हे पण काढायचंय. प्लस आपल्याला प्रॉफिट झालाय का लॉस झालाय हे टेक्स्ट मध्ये लिहून आलं पाहिजे, नाही का. तर आपल्याला इथं कुठलं फंक्शन वापरायचं, if function वापरायचं. तर बघा, पहिल्यांदा कोणताही फॉर्म्युला देत असताना पहिल्यांदा आपण करतो is equal to, is equal to केल्यानंतर कीबोर्डवर प्रेस करायचं if button. If म्हणजे टाईप करा असं, इफ केल्यानंतर टॅब बटन दाबा त्याच्या नावावर जाऊन, किंवा तुम्ही असं ब्रॅकेट ओपन केलं तरी काय अडचण नाही. बघा, जेव्हा आपण ब्रॅकेट ओपन करतो तसं सिंटॅक्स ओपन होतो. हा सिंटॅक्स जो Excel मध्ये फॉलो करतो त्याला Excel formula पाठ करायची गरज नाही. जो हा लॉजिक टेस्ट म्हणजे काय असतं, ट्रू व्हॅल्यू काय असते, क्रायटेरिया रेंज काय असतो, ज्याला समजतो त्याच्यामध्ये तो एक्सपर्ट बनू शकतो. जर तुम्हाला काही माहिती नसेल तर माझे हे Excel सिरीज आहे, एकदा पाठीमागे तुम्ही बघू शकता. सगळ्यांचे मी तुम्हाला सांगितलं आहे की क्रायटेरिया रेंज काय असते, त्यानंतर क्रायटेरिया काय असतो, ते सगळं टेबल अरे काय असते ते पण सांगितलं आहे. तर बघा, लक्ष द्या इकडं, एकदम सोप्या भाषेमध्ये तुम्हाला मी सांगेल. आता इक्वल करून if function वापरायचं आपल्याला. इफ वापरल्यानंतर विचारतोय लॉजिक. लॉजिक म्हणजे काय की कंडिशन काय, की हा जो सेल आहे हा सेल जर माझा ग्रेटर दॅन, म्हणजे आपलं जे साइन असतं शिफ्टच्या पुढचं ग्रेटर दॅन मोठा असेल याच्यापेक्षा, ग्रेटर दॅन बोलतात. सेल हा मोठा असेल कोणापेक्षा, परचेस पेक्षा, तर ट्रू व्हॅल्यू काय आली पाहिजे, प्रॉफिट. काय आला पाहिजे इथं मला, इथं प्रॉफिट. म्हणजे ह्याचा अर्थ काय आला की जो सेलची जी व्हॅल्यू आहे ती जर मोठी असेल परचेस पेक्षा तर आपल्याला प्रॉफिट आला पाहिजे. परत सिंगल कॉमा द्यायचं आणि फॉल्स मध्ये एक if function लावायचं. परत एकदा इफ मध्ये इफ लावलं तर त्याला निस्टेड इफ बोलतो आपण. तर परत इफ लावायचं, इफ लावून परत इथे लॉजिक टेस्ट लावायची. परत हा सेल जर लेस दॅन असेल कशापेक्षा, परचेस पेक्षा, म्हणजे सेल हा लहान असेल परचेस पेक्षा, तर काय येतं इथं, लॉस येतो आपल्याला, असं लावायचंय. परत सिंगल कॉमा देऊन if function वापरायचंय, परत सेलवर क्लिक करायचंय. ते जर इक्वल असेल याच्या परचेसच्या तर काय उत्तर आलं पाहिजे आपल्याला ट्रू मध्ये, डबल इंटू कॉमा मध्ये नील.
आणि ह्याला एंटर करूया आपण. ते ऑटोमॅटिक ह्या तिन्ही फंक्शन पैकी एक फंक्शन येतो तो मॅच करून घेतो. तर मग आपल्याला प्रॉफिट म्हणून लिहून येईल बघा, प्रॉफिट म्हणून, कारण का 10,000ला वस्तू खरेदी केली आणि 48,000 रुपयाला विकली ती. आता किती रुपयाचा प्रॉफिट झाला ते काढण्यासाठी काय करायचं, इक्वल करायचं, सेल्स मधून मायनस काय करायचं आपल्याला इथं परचेस करायचं, म्हणजे तुम्हाला किती रुपये प्रॉफिट झाला एवढा आला. आता जर मी इथं व्हॅल्यू काय चेंज केली, इथे घेतले मी 12,000 रुपये, बघा चेंज झालं इथं, इथं मी घेतली 8,000 रुपये, बघा लक्ष द्या इकडं असं बघा, इथं मायनस मध्ये आलं, लॉस मध्ये, ते ऑटोमॅटिक फॉर्म्युला तो कॅच करून घेत असतो. तर परत एकदा तुम्हाला हा फॉर्म्युला सांगतो. इफ करायचं, हा सेल जर ग्रेटर दॅन परचेस पेक्षा जर मोठा असेल तर आपल्याला काय आलं पाहिजे इथं प्रॉफिट आला पाहिजे. त्यानंतर परत सिंगल कॉमा if करायचं, परत हा सेल लहान असेल याच्यापेक्षा तर काय आला पाहिजे इथं आपल्याला लॉस आला पाहिजे. त्यानंतर परत इफ लावायचं, परत हे इक्वल असेल याच्यापेक्षा तर काय आला पाहिजे आपल्याला इथं नील आला पाहिजे. काय आला पाहिजे इथं नील, आणि ह्याला एंटर करायचं. ह्या तिन्हीपैकी एक कंडिशन म्हणजे एक लॉजिक तो लावून आपल्याला उत्तर काढून देतो. तर हाच फॉर्म्युला मी काय करतो असा सिलेक्ट करून कंट्रोल डी करतो, म्हणजे ड्रॅग त्याला आपण बोलतो. बघा अशा प्रकारे तुम्ही सगळं तुम्ही इफ फंक्शनचा सरळ सरळ तुम्ही यूज करू शकता. लॉजिक लावून तुम्ही अशी इफ फंक्शनचा तुम्ही यूज करू शकता, लक्षात ठेवा. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि पुढच्यांना शेअर करा, म्हणजे ह्यांचं तुम्हाला जणांचं काय जणांचं इफ फंक्शनचा डाऊट क्लिअर होऊन जाईल. जर ह्याची जर तुम्हाला प्रॅक्टिस फाईल पाहिजे असेल एक्सेलची तर माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिला डाउनलोड याच्यावर तुम्ही प्रॅक्टिस करा. ओके, धन्यवाद.